नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या म्हणजे 26 सप्टेंबर रोजी पुणे दौऱ्यावर येत असून शिवाजीनगर ते स्वारगेटपर्यंतच्या मेट्रोच्या भुयारी मार्गाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे. याबरोबरच सर परशुराम भाऊ महाविद्यालयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची जाहीर सभाही होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुणे दौरा कसा असणार पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शिवाजीनगर ते स्वारगेट या मेट्रो सेवेची सुरुवात होणार असून स्वारगेट ते कात्रज या नव्याने प्रस्तावित असलेल्या मेट्रो मार्गाचं भूमिपूजनही होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुणे दौरा कसा असेल पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. संध्याकाळी 5:35 पंतप्रधान नरेंद्र मोदींचं पुणे विमानतळावर आगमन होईल. त्यानंतर संध्याकाळी 5:55 पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे विमानतळावरून शिवाजीनगर मेट्रो स्टेशनला पोहोचतील. शिवाजीनगर मेट्रो स्टेशन या ठिकाणी शिवाजीनगर ते स्वारगेट या भुयारी मेट्रोला पंतप्रधान नरेंद्र मोदी हिरवा झेंडा दाखवणार आहेत. मेट्रोनं प्रवास करत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वारगेटला पोहोचतील. स्वारगेट येथे स्वारगेट ते कात्रज या नव्या मेट्रो मार्गाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे. संध्याकाळी 6:30 वाजता स्वारगेटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे SP college या ठिकाणी सभास्थळी पोहोचतील. रात्री 7:55 पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे विमानतळावरून दिल्लीकडे रवाना होतील.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.